बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिंदे सेना किंवा भाजपला घेऊन आम्ही दळभद्री राजकारण करणार नाही, असं रोखठोक विधान विनायक राऊत यांनी केलं आहे. पाहूयात.
आणि कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. प्रथमतः तिथे जो ह्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातोय शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्याचा कारभार ठरलेला झालेला आहे. त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती. त्यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी पाच वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत. शिंदे सेना किंवा भाजप यांना घेऊन आम्ही ही दळबद्री राजकारण करणार नाही. आणि त्याबाबतची परिपूर्ण माहिती अद्यापही आज आम्ही संध्याकाळी तिथे जाऊ त्यावेळेला आम्ही माहिती पडेल. पण स्पष्ट आहे, त्या दिवशी माननीय वैभव नाईक यांनी सुद्धा सुद्धा जी मुलाखत दिली घेतलेली आहे त्या मुलाखत सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्टपणा आलेला आहे. आणि याबाबत तर माझ्या वाचनात आलेलं नाही. आज आम्ही संध्याकाळी जाऊ त्यावेळेला त्याची माहिती घेऊ.